बघा पाम्या दुसरा गडदा खोलतोय.
पाटल्यांच्या हो हो किती आहेत बघ.
आहेत बोलतोय, बरीच आहेत बोलतोय. आहेत बघा, बारकी आहे, एक आहे.
बारकी आहेत. एक हाय साधारणतः, दोन बारकी दिसते.
हो लपतात ती. अरे हे दिसाय फेमस व्हाल तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आपण गडदे लावायला. गडदे म्हणजे जे खेकड्यांना पकडण्याचे ट्रॅप असतात, दाखवतो तुम्हाला. आणि ह्या वर्षी पहिल्यांदा चाललो आहे, बघूया भेटतायत का आपल्याला. तर आपल्यासोबत आहे बघा पम्या, पम्या का गडदे आहे हे बघा, माझ्याकडे पण हे आहेत बरण्या. तर आत्ता पाऊस आहे, तर डायरेक्ट आपण व्हाळात जाऊन भेटूया, चला. तर मित्रांनो, वीस मिनटं चालल्यानंतर आता पोचलोय व्हाळा, व्हाळावर पोचलोय. आणि गडदे लावायला आम्ही निंगड्यात आलो. थांबा तुम्हाला गडदे दाखवतो आता. मित्रांनो हे बघा, हे जुन्या काळातले गडदे आहेत. हे बांबूपासून बनवतात. हे त्या काट्या पण बांबूपासून बनवतात, मोज बोलतात ह्याला. आणि हे हे पण बांबूपासून बनवतात. हे बनवणारे असतात मित्रांनो. हे हे जुन्या काळातले म्हातारे असतात ना, ते हे बनवतात. अजून पण बनवतात काय काय. हा मोच आहे, ह्याच्या आतमध्ये एक मोच आहे इथे मधी असाच आहे. आणि हा मोच असा रशीन बांधून घेतलेला आहे एकदम. आणि हे बघा, ह्या बाजूला तक्ती आहे, ही तक्ती बोलतात. इकडून जो खेकडा भेटतो तो इकडून काढतात. आणि ह्याच्या आतमध्ये आम्ही खायला असे हे कोंबडीचं वेस्टेज टाकलं आहे ह्याच्या आतमध्ये. मित्रांनो हे आणि हे बरणी आहेत, हे आत्ताच्या काळातले आहेत, हे आत्ता बनवतात असे. इथं इथून बाटलीचं झाकण कापतात आणि अशा प्रकारे इथं कट करतात. आणि इथं इथं अर्धी बॉटल कट करून इथं बांधून घेतात या झाकणाला. हा ह्याच्या आतमध्ये पण आम्ही कोंबडीचं वेस्टेज खेकड्यांना खा खायला येण्यासाठी इथून रशीन बांधून घेतला आहे. ते खेकडे भेटतील ते हे झाकण खोलून हे काढणार. हे बघा, इथे दोन आहे, इथे एक आहे.
आणि हे गडदे आहे चार, अजून एक वरती ठेवलेला आहे तिकडे, तिकडे वरती एक ठेवलेला आहे. आता बघूया इकडे लावूया आपण. तर मित्रांनो हे गडदे आम्ही काठीत आणतो आता. पहिल्या काळातले माणसं ह्यांना बांधून दहा पंधरा गडदे डोक्यावरनं न्यायची नदीवर लावायला. आम्ही काठीन आणतो आता. तर आता तुम्हाला गडदे कसे लावतात ते दाखवतो, चला. तर मित्रांनो बरणी लावला ना पाम्याने इथं आतमध्ये, इथं काही शूट करण्यासारखा नव्हता. हा बघा जंगल आहे, तो गेला कसा काय तो तर लावला नाही आलाय तिथं. एवढा शूट करायसारखा तिथं भेटला नव्हता नसता, पण तिथं गेलो नाही मी. आता इथं लावतोय, हा बघा दाखवतो कसा लावतो तो गडदा. तर मित्रांनो हा बघा पाम्या इथं गडदा लावतोय. अशी जी वातोळी असते बघा, आणि असे असं दगड असतात, दगडाखालनं पाणी जातो, तर खेकडे असतात, म्हणून अशी इथं लावतोय गडदा पाम्या. अशी लागणं असतात ना पाम्या, लागणं असतात अशी नेमलेली, ते आम्हाला माहिती झालीत आता म्हणून लावता इथं. हे बघा पाम्या कसा गडदा लावतो बघा. हा मोच आहे तो खालच्या बाजून करायचा, तिकडं पाणी वाहतो तिकडं करायचा. बघा पाम्या लावतोय बघा, असा लावायचा. जी तक्ती असते ती वरती करायची आणि मोच असतो तो खाली करायचा. नाही हा बघा
पाण्याच्या वाट्या हेला करायचं खालती.
हा. आणि पाम्या बघा मोठे दगड ठेवला नाहीत, दोन साईटीला असे चार दगड ठेवायचे मोठे, आणि वरती बारीक दगड ठेवायचे.
जी दगड असते ना तशी पाठी लावायची.
एक तक्तीला लावायचे आणि छोटे दगड असतात ते असे वरती ठेवायचे. ते मोठे दगड का ठेवतात, हा वसाडा पाऊस आहे ना तो कधी पण पडतो, पडला तर सगळा वाहून नेईल इकडं, वाहणार नाही तसं, अडकतील इथं, पण किरवी नाही भेटणार आपल्याला, पण दगड मोठे ठेवायचं. आणि वरती पण वरती दगड छोटे ठेवायचं, नाही तर मोठे ठेवलं तर गडदा असा कॅप जो चेपटून जाय ना, जो गडद्याचा वाटोला होईल मग. आणि हा बघा पाम्या लावतो इथं असे, हे बघा असे छोटे छोटे दगड ठेवायचे. हा बघा लावला नाही कसा गडदा. तर फायनली हा बघा गडदा पूर्ण लावून झालाय. पाम्याने इथं गड दगड ठेवला नाहीत, बारीक बारीक दिसत पण नाही तो गडदा. हा बघा तर जरा हे करतोय पाणी जाण्यासाठी, तिकडनं असा वास जाईल खाली म्हणून तो तिथं जरा साफ करतोय.
तर मित्रांनो असाच गडदा पूर्ण पॅक करून ठेवायचा, नाहीतर इकडं कोल्हे बिल्ले फिरतात, इकडं वालाला येतात, पाणी जास्त नसतो ना वालाला, ते येतात इकडे, त्यांना वास गेला तर पूर्ण तो गडदा फाडून टाकतील, म्हणून असा पॅक करून ठेवायचा तिथे. आता दुसरा गडदा लावतोय वरती. चला तर मित्रांनो हे बघा हालातली घसरगुंडी, इकडनं वरनं पाणी येतोय, तिथनं सरला की डायरेक्ट इकडं खाली जाईल. पण इथनं ये ना,
हा चौथे तिकडं आधीच पडलो.
नाही हा इथनं असा आला तर हा दगड तेवढा लागल, दुसरा काय होणार नाही तुला, ये.
नको पाहिलं तो.
तर हा बघा इथं एक गडदा लावतोय. तर चला तर मित्रांनो बघा मी पण मदत करतो, नाही तर तुम्ही बोलाल हा नुसता बोलत असतो काय, त्यांनी शिकवली आहे ना मी, म्हणून आता लावतोय, जरा मदत करतो.
हो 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 गुरुवर्य, हो हो बरोबर आहे.
ना शिकवली मी, असं सांगताय मला काय. हा मित्रांनो इथं पण लागा नाही हा पहिल्या माणसांचा, आम्हाला माहिती पडलेत आता, आम्ही पण लावता इथं, जरा लावून दाखवतो.
भावला नाही पाहिजे हा?
चालेल काय माझ्याबरोबर. मित्रांनो तो बघा तिथे गडदा लावून झालाय. आता पम्या इथं बरणी लावतोय, ती बरणी कशी लावतात ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा बरणी लावतोय इथं, हा तोंड आहे तो खालच्या बाजूला करायचा, इकडं बघा दगड आहेत, आणि बरणी वरती मोठा दगड ठेवायचा, कारण पा पाऊस पडल्यामुळे ते बरणी लगेच बाहेर येते.
खालच्या बाजूला तोंड का, कारण वरनं पाणी वाहतो ना.
हा आणि बघा साईडला मोठी दगड आहेच, तिला टेकून लावलेले आहे. हे बघा पम्यान मोठा दगड ठेवला नाही वरती.
आणि बरणीचं एक टेन्शन, तिथं जरा ते झाकण आहे तो जरा वरती राहतो आणि खेकड्यांना चढायला जरा भेटत नाही, म्हणून तिथं जरा माती टाकायला होती.
चढायला हे करायचं, जाळ्या करायला लागते चांगल्या.
हा पाम्याने शोध लावला नाही तिथं माती टाकतात ती, नाही तर कुणाला माहिती नाही असा तिथं माती टाकतात, पण पाम्यानं आम्हाला सांगितलं पण तिथं आम्ही माती टाकायला लागलो आता. हो का, बरणीवर मोठे मोठे दगड ठेवायला लागतात.
आणि आता
तर मित्रांनो हे बघा बरणी लावून झाले इथं. हे पाम्या पाना का रे ठेवतोस?
काय काय किरव्याला काय वाटतं माहितीये काय, ह्या पाना ठेवतो की त्यांना आतमध्ये शिरायला ना अंदाज असा जंगल वाटतो.
हा हा जंगल वाटतो काय?
हा जंगल त्यांना वाटतो काय हा माझा बिल्लाच आहे.
म्हणजे त्यांना जंगलात शिरताय असं वाटतो, जंगलात शिरताय असं वाटतो त्यांना.
हा त्यांना वाटलं हा माझा बिल आहे, जंगलात असू शकतात बरोबर.
हा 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 सगळा पाम्या शोध लावतो.
आणि आणि अजूनही एक रात्रीचा कोण कर्ज काढायला आला ना, रात्री फिरणारे त्यांनी तुम्हाला आपला गरजा काढलीच ना, समजा की पानं आपली आपली लावली की त्यांना असतात समजून जाते की आपल्या गरजा काढली नाही.
हा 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 काढलेला आहे.
याला म्हणतात टेक्निक, टेक्नॉलॉजी.
हा टेक्नॉलॉजी आहे पाम्याची आहे ही. तर चला आता वरती. मित्रांनो हा बघा इथं पम्यान गडदा लावला नाही, हा गडदा लावून झाला इथं. तो बघा पम्या आता दुसरा लावायला जातोय गडदा. तर चला पुढे. तर मित्रांनो हा बघा इथं धबधब्यासारखा पाणी पडतोय. हा पाणी वरनं शेतांचा येतोय. हा पाणी इथून येऊन व्हाळाला भेटतोय इथे. आणि इथे पम्या गडदा लावतोय हा बघा, प्लास्टिकचा गडदा लावतोय इथं. तर मित्रांनो आम्ही गडदा लावायला आलो व्हाळात, आणि हा पाम्यानं पाम्या व्हाला डायरेक्ट शूज घालून आलाय. हे बघा पाम्या शूज दाखव तुझं. हे बघा तो बाहेरच्या देशातनं मागवतो. पाम्या हा बघा इथे एक गडदा लावून झालाय, अजून एक वरती आहे एक लावायचा. तो लावला की डायरेक्ट घरात. हो का पाम्या पाना ठेवतोय. मगाशी सांगितलं तुम्हाला का पाना ठेवतात. हा बघा. तर चला वरती.
आठ दोन
तर मित्रांनो हा बघा लाचचा गडदा लावून झालाय आपला. पाम्या बोलतो ही माझी फेवरेट जागा आहे, बघूया उद्या काय भेटतो आपल्याला. तर पाम्या फेवरेट जागा आहे ना तुझी?
हो हो
फेवरेट जागा आहे.
भेटणार नाही तर होणारच नाही.
पाम्या बोलतो कधी भेटणार नाही असं होणारच नाही.
ते एवढा रात्रीचा कोण आला तर काढ.
ही वाटवच आहे ही बघा, ही वाट आहे इकडनं वाटावरतीच आहे. फेवरेट जागा म्हणतोय खरी. आणि इकडं असा खाली व्हाल गेला, तिकडे लावलेत आपण गडदे सर्व.
तर चला मित्रांनो, सर्व आपले गडदे लावून झालेत. आता वाजलेत पण सात वाजलेत. तर इथून आपल्याला घरी जायला वीस वीस मिनटं लागतील. आता आपण उद्या सकाळी ह्या गडदे काढायला येऊ, सहा वाजता यायला लागेल आपल्याला. तर सकाळी भेटूया, चला. तर मित्रांनो आता वाजले सहा. सगळ्यात आधी तुम्हाला शुभ सकाळ. आता जातोय जे आपण संध्याकाळी काल गडदे लावले ते काढायला जातोय. आता पाऊस पण उठलाय वरती, यायला नको काढ काढून येसपर्यंत. तर चला. तर मित्रांनो आता आपण व्हाळावरती पोचलोय. तो पम्यान पहिला गडदा लावलेला वाटेवरचा, तो काढतोय पम्या. हा बघा पम्याची फेवरेट जागा, बघूया काय भेटतोय. बघा पहिले वरचे दगड काय करायचे, असा काढायचा. हाय हायत बोलतो, वाचतायत.
साईज भारी.
मित्रांनो पम्या दुसरा गडदा काढायला गेला इथं, बघूया त्याच्यात काय हाय का नाही. हाय हाय बोलतो.
पण असं वाटतंय बारकी.
मित्रांनो आपण आधी सगळे गडदे काढून घेऊया, नंतर लास्टला बघूया आपण किती किरवी भेटलेत. आता तिसरा गडदा काढायला गेलाय पम्या, तो दाखवतो. तो बघा काढतोय, बघूया काय बोलतोय, हाय का नाही.
आगाड काढली नाही.
हायत काय?
आपण आगाडच बघ कुठं काढली नाही.
हायत हायत बोलतोय. दुस तर मित्रांनो वरती प्लास्टिकची बरणी लावलेली, मग काढून आलाय. आणि एक मेल्यान व्हावला, दगडी नाही नीट ठेवला, इथं आलेली व्हावल.
अरे रात्री रात्री पाऊस आलेला ना, आता
हा मग त्याच्यान व्हावली. तर बरणींचा असा असतो, तर त्या पाऊस आला की लगेच हे होतात, बाहेर येतात. पम्या तिकडे गेला खालती गडद काढायला. तर चला खालती जाऊया आपण लवकर.
मला टॉवेल.
मित्रांनो अक्षय गेला आहे गडद काढायला, बघूया काय भेटतात की नाही.
काय भरले आम्हाला लावणार तसा बघ,
मित्रांनो भेटलेच बोलतोय, बघू.
खालचं काढू घ्या आधी. तिथं गडदा काढा गेलाय, बघूया आहेत का नाही ते.
काय किती काय काय बरे पैकी आहे.
आहेत बोलतोय,
हा हा बरीच आहे.
बरीच आहेत बोलतोय.
हो
तर मित्रांनो हा बघा पाम्या गेलाय बरणी काढाय त्या जालीत. तो तोच जातो कसा काय तो, मी नाही जात तिकडे जायला. त्या जालीतनं कोण जायला एवढा, तो गेलाय आतमध्ये लावला नाही कुठं. तर बघा पाम्या बरणी काढून आलाय. मला वाटतं नाही आहेत ते, बरणी अशी धरून आलाय. मला
हा हे जे व्हालाला लावायची काय कामाला अशी वाटतंय, नदीला ह्याची कामाच्या असल्या पण
मी आधीच समजलो अशी धरून आणली ती नाही आहेत. ह्या बरण्या काय कामाच्या नाही. हे हे गडदच आपलं बेस्ट बा.
इथं नाही, नदीला कामाचं, व्हालाला कामाचं नाही.
तर मित्रांनो आपले सगळे सगळे गडदे काढून झालेत. आता वरती नेतोय सर्व आणि मग तिथं सर्व खेकडी काढू आपण. चला खेकडी बघूया किती भेटलेत आपल्याला. काय एक गडदा फोडला नाही बाम्यान, त्यात एक हाय आणि एक बारका आहे. हा कुठं लावलेला रे? बघा पाम्या दुसरा गडदा खोलतोय.
बाटल्यांच्या कुठे घेतली
बघूया ह्याच्यात काय हाय. हो हो किती आहे गो बघा. हा बरं नीट ठेव याला सगळं. बघा इथे आहेत, हा एक आहे तिकडं आहे, हाय त्याच्यात. हा मला वाटतं मीच लावलेला. हा
घंटा मी लावलेला खाली, तुझा सोबत इकडे आहे.
तू लावलेलास काय? हो काढतोय.
चार पाच आहेत मला वाटतं एका.
अरे गेला बा.
अरे थांब थांब, पकड पकड पकड. हा मी बाबा जातोच कुठे, थांब. हिरवे काढतोय पम्या याला. मी याला गोल गोल काय फिरतोय, एकाच ठिकाणी थांब. दोन्ही एकदम गेली काय.
अय्यो काय बार हा बारकायला सोडूया.
सोड त्याला, बारकाय आम्ही बारकी गिरी अशी सोडून देतोय बघा. जाई बाबा जा. गेला. मी याला बघतोय परत आहेत का, एवढी भेटलेत ती बघ. हो का पम्या तिसरा गडदा खोलला नाही, तिसऱ्या गडद्यात पण आहेत बघा, बारकी आहे.
बारकीच एक हाय साधारणतः, दोन बारकी दिसते.
आहे आहे हो लपतात ती. अरे हे दिशा आहे, फेमस व्हाल तुम्ही. तर मित्रांनो ह्या बरणीत भेटला एक मोठा, तर वरती लावलेला पम्यान. तर अशा प्रकारे पम्या चौथा गडदा खोलतोय, बघूया त्याच्यात काय आहेत काय आहेत काय नाही.
दोन हाय तर किलो किलो आहेत,
बघू दे केवढी आहे, बघू दे बघू दे.
साडेसात किलोची आहे.
मग याला मोठी आहे ते, गडदा भरलाय. मी याला हा तूच लावलेला,
हो हा वरती पहिला काढता पण खाली नाही गेला बघ ना.
मेल्याची फेवरेट जागा.
फेवरेट जागा पण बघ ना, त्या खाली नाही गेला.
खाली नाही मी याला हायत केवढी बारीक,
अरे मग शिरली बस, शिरल्याशी म्हटलं.
काय शिरली.
मी काय बोललेलो, अर्धा कधी खाली नाही.
मी याला बोलतो फेवरेट जागा,
मग बोललेलं ना खाली नाही जागा जाय. खाली कुठे गेले? दोन होती दोन.
ते काय कामाची आहे मी.
ती केवढी साडेसात किलोची, साडेसात.
हा बघा लास्टचा गडदा झालाय, तो खोल खोलूया आपण. हा बघा चौथा चौथा पाचवा गडदा खोलला नाही.
कसलाय हो
ह्याच्यात जो मोठा आहे गप बसलाय, गप बसलाय तो बघ.
एकच आहे
त्याला काढूया ह्या गडद्यात,
कसलाय. बाबा सुखान जा, याच्यात सुखरूप जा, काय टेन्शन घेऊ नको, सुखान जा जा.
नाही तर बाहेर पडला तर
गेला गेला.
गेला पण हुशार होता मग तो. नाही अजून बघू नको, एक भेटलाय तो बघ मोठा.
अरे नाही खाली घाण असते ना, अरे अडकलेली असते ना घाण, ती काढायला लागते भाऊ.
मी याला वाकून बघतो. तर मित्रांनो ह्या गडद्यात किरी सर्व काढून झालेत आणि सर्व काढून झाले आम्ही हे बघा असे गडदे धुतो.
धुतो स्वच्छ एकदम, नाही तर घरात नेल्यावर हुंदरा हुंदीर जो वाट लावतील त्या गडद्याची. आहेत कुठं तर.
चला आता घरात.
आज सर्व धुतो आणि भेटतो, थांबा. तर मित्रांनो आपली खेकडी सर्व एक एकत्र करून झालेत, एका गडद्यात ठेवलेत आणि गडदे धुवून पण घेतलेत. आणि बरण्या बरण्यामध्ये ना एकाच ब एकाच बरणीमध्ये भेटला, एक मोठा होता, बाकी बरण्या सर्व फेल गेल्या. तर गडद्यात भेटले थोडेसे, ते खेकडे भेटले, ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती भेटले. तर चला घरी. तर मित्रांनो आपण आता घरी पोचलोय. खेकडी तुम्हाला टपात ओतून दाखवतो आता.
गरजेत ना.
तर मित्रांनो हे बघा टपात ओततोय पम्या.
हा काय राहिला?
<laughs> ठोक वर ना. मित्रांनो ही बघा आपल्याला एवढी खेकडी भेटले आहेत, मोठी थोडी एवढी भेटलेत आपल्याला. यावर्षी पहिल्यांदा लावल्या एवढी भेटलेत. तर चला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.